हाय, हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये.
आंब्याचे लोणचे जास्त दिवस चांगले राहण्यासाठी मधून मधून बरणी उन्हात ठेवा, मग चांगल्या कोरड्या जागेवर ठेवा. जेव्हा आपल्याला लोणचे पाहिजे तेव्हा कोरडा चमचा वापरून लोणचे थोडे काढून घ्या, म्हणजे सारखे सारखी बरणी उघडून लोणचे काढावे लागणार नाही आणि लोणचे खराब पण होणार नाही.
दही मसाल्यामध्ये घालायचे असेल तर अगोदर व्यवस्थित फेटून मगच मसाल्यामध्ये घालावे, यामुळे दही मसाल्यात टाकल्यावर फाटत नाही.
कोशिंबीरमध्ये दही घातल्यावर थोड्या वेळाने ती पातळ होते व संध्याकाळपर्यंत राहत नाही. तर कोशिंबीर बनवताना दही अगोदरच एका कापडात बांधून थोडा वेळ लटकवून ठेवावे, म्हणजेच दह्यामधील जास्तीचे पाणी निघून जाईल आणि कोशिंबीर खूप वेळ घट्टसर तशीच राहील.
फ्रीजमध्ये काळ्या रंगाची बुरशी येत असेल तर अशा वेळेला फ्रीज पुसताना खाण्याचा सोडा वापरून फ्रीज पुसावा.
कोशिंबीर आणि पुदिना चटणी करताना त्यात लिंबू रस टाकल्याने तिचा रंग आणि सुगंध चांगला राहतो.
तूप बनवण्यासाठी दुधाची साय काढल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवावी, यामुळे साय जास्त दिवस खराब होत नाही.
अंड्याची भुर्जी बनवतो त्यावेळी ती मोकळी बनण्यासाठी आपल्याला खूप हलवावे लागते आणि जर तुम्हाला लगेच पटकन मोकळी भुर्जी बनवायची असेल तर त्यामध्ये एक छोटा चमचा दूध घाला आणि मग ते मिश्रण हलवा. भुर्जी लगेच मोकळी होईल आणि त्याची टेस्ट पण खूपच छान होईल.
वांग्यासारखी कोणतीही भाजी करताना किंवा भरीत करताना, पापड भाजताना नेहमी जाळी वापरावी, यामुळे गॅसचा बर्नर काळा होणार नाही.
अनेक वेळा भेंडी बनवताना येणारी समस्या म्हणजे भेंडी मऊ होते आणि म्हणून जर तुम्हाला भेंडी कुरकुरीत बनवायची असेल तर तुम्ही भेंडी भाजताना त्यामध्ये थोडे मीठ घाला, त्यामुळे तुमची भेंडी मऊ पडणार नाही व ती छान कुरकुरीत होईल.
सुकामेवा टिकवण्यासाठी तो अगदी हलकासा भाजून भरणीत भरून ठेवावा, खूप दिवस छान अशा प्रकारे राहतो. डोसा बनवताना डोश्याचे पीठ तव्याला चिकटू नये म्हणून कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावर चांगला फिरवावा. पुरण शिजवताना डाळीबरोबर थोडेसे तांदूळ घालावे, म्हणजे पुरण चांगले मऊ आणि घट्ट होते.
पंजाबी स्टाईल राजमा बनवताना त्यामध्ये एक उकडलेला बटाटा सोलून किसून घाला, त्यामुळे राजमा मसाल्याला छान टेस्ट येते व ग्रेव्हीही दाटसर आणि घट्टसर होते.
मेदूवडे बनवताना वाटलेल्या डाळीमध्ये थोडासा रवा घातला तर मेदूवडे मस्त होतात.
दहीवडा अगदी छान बनण्यासाठी आपण उडीद डाळ भिजवून वाटून घेतो व त्याचे वडे बनवतो, पण त्यामुळे वडे हलके होत नाहीत व आतमध्ये थोडे घट्टसर राहतात. वडे छान बनण्यासाठी डाळ वाटल्यावर त्यामध्ये एक उकळलेला बटाटा खिसून घालून चांगले फेटून घ्यावे, म्हणजेच दहीवडा अगदी छान प्रकारे बनेल.
कारल्याचा कडूपणा कमी करण्यासाठी कारले कापून त्यात थोडेसे मीठ आणि लिंबाचा रस घालून अर्धा तास ठेवावे. कारल्याचा कडूपणा लिंबाबरोबर निघून जातो. पनीर तेलात फ्राय करण्यापेक्षा ते थंड पाण्यात बुडवून ठेवावे, म्हणजे ते नरम आणि स्पॉन्जी होते.
मऊ कबाब बनवण्यासाठी कबाबचे मिश्रण जास्त वेळ मॅरिनेट करून ठेवा, पण कबाब जास्त वेळ शिजवू नका.
भात करण्यापूर्वी तांदूळ मिठाच्या पाण्यात भिजवून ठेवल्यास भात पांढरा शुभ्र होतो.
जर दुधाच्या मलईमध्ये एक चमचा साखर घालून मग त्याचे लोणी काढले तर लोणी जास्त निघते.
गव्हाच्या पिठाला जाळी लागू नये म्हणून गव्हाच्या पिठामध्ये तमालपत्र टाकून ठेवा. गव्हाच्या पिठाला जाळी लागणार नाही. दह्याची लस्सी करताना पाण्याऐवजी दुधाचा वापर केल्यास लस्सी स्वादिष्ट होते.
कांदा चिरताना आपल्या डोळ्यातून पाणी येते आणि आपण पाणी येऊ नये म्हणून अनेक प्रयत्न करतो, पण पाणी येणे कमी होत नाही. जर आपण कांदा चिरताना कांद्याची साल आपल्या डोक्यावर ठेवली तर आपल्या डोळ्यातून पाणी येणे कमी होऊ शकते आणि कांदा पण पटपट चिरता येतो. वरण बनवताना फोडणीमध्ये लसूण न वाटता फोडणीमध्ये फक्त जिरे, मोहरी टाका आणि वरण शिजत आले की थोड्या तुपामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचून आणि थोडं हिंग पावडर टाकावी. अशा पद्धतीचा डबल तडका दिल्यामुळे नेहमीच्या वरणापेक्षा हे वरण खूप छान होते. अशा प्रकारे संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला त्याबद्दल खूप खूप thank you.